नमस्कार मंडळी, मी कल्पना देवकर. माझ्यातील मी या आपल्या फेसबुक ग्रुपतर्फे घेण्यात आलेल्या काव्यवाचन स्पर्धेसाठी मी माझी कविता सादर केली होती. तर आज मी ती कविता इथे सादर करते. प्रथम संगीता मॅम आणि सर्व सख्यांचे खूप खूप आभार. संगीता मॅमचे तर विशेष आभार, कारण की त्या ह्या ग्रुपच्या सर्वे सर्व आहेत असं आपण म्हणू शकतो आणि त्या वेळोवेळी असे उपक्रम घेत असतात ज्यामुळे आम आम्हाला लिखाणाची प्रेरणा मिळते आणि वेळोवेळी त्या आम्हाला प्रोत्साहन देत असतात. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर माझ्या कवितेचं नाव आहे तिचा जन्म. आता ती कोण आहे हे तुम्ही ओळखायचे आहे. जसं जसं मी कविता सादर करेन तसा तुम्हाला अंदाज येईल. तर बघूया तुम्हाला ओळखता येतंय का की कोण आहे ती. तर कवितेचं शीर्षक आहे तिचा जन्म. तिच्या जन्माची कहाणीच वेगळी, तिच्या जन्माची कहाणीच वेगळी, ती माझ्या मनाच्या गर्भात वाढली. मीही तिला जपत होते, मीही तिला जपत होते, प्रेमाने कुरवाळत होते, मनातल्या मनात तिचे संगोपन करत होते, मनातल्या मनात तिचे संगोपन करत होते. अखेर तो दिवस आला, अखेर एक दिवस तिचा जन्म झाला आणि माझ्या जीवनात पारिजात बहरला. तिच्या सहवासात मी रमू लागले, तिच्या सहवासात मी रमू लागले, नवनवीन स्वप्ने रंगवू लागले, नवनवीन स्वप्ने रंगवू लागले. माझ्या अवतीभोवती सतत ती फिरत असे, माझ्या अवतीभोवती सतत ती फिरत असे. कधी भांडी घासताना, कधी कणिक मळताना माझ्या आसपास घुटमळत असे, माझ्याजवळ ती घुटमळत असे. नकळत मला ओढून बसवत असे, नकळत मला ओढून बसवत असे आणि कागदावर उतरण्यासाठी लढीवाळ हट्ट करीत असे. मग माझ्या शब्दांचे घुंगरू, माझ्या शब्दांचे घुंगरू मी तिच्या पायी बांधत असे, शब्दांचे घुंगरू पायी बांधत असे. बेधुंद होऊन ती कागदावर थुई थुई नाचत असे, बेधुंद होऊन कागदावर ती थुई थुई नाचत असे. मी हसली की तीही हसायची, मी हसली की तीही हसायची, मी रडली की तीही रडायची. माझ्या मनीचे भाव अचूक ती टिपायची, माझ्या मनीचे भाव अचूक ती टिपायची. तिचे कौतुक झाले की मनाला समाधान वाटायचे, तिचे कौतुक झाले की मनाला समाधान वाटायचे. तिला जन्माला घातल्याचे सार्थक झाल्यासारखे वाटायचे, तिला जन्माला घातल्याचे सार्थक झाल्यासारखे वाटायचे.
तिने दिली नवी ओळख, तिने दिली मला नवी ओळख, तिने दिला मान, अशा माझ्या कवितांचा, अशा माझ्या कवितांचा करते मी सन्मान. तर मैत्रिणींनो, अशी ती कोण आहे हे आता तुम्हाला कळलंच असेल. ती आहे माझी कविता किंवा मी ज्या कविता लिहिते त्या. त्यांनी मला एक नवीन ओळख दिलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानण्यासाठी ही कविता लिहिली होती. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप आभार. आशा करते तुम्हाला माझी कविता आवडली असेल तर तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. Thank you.